A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
सामाजिक बांधिलकी जपत टायगर ग्रुप लालबाग परळचे अध्यक्ष मुंबई गोल्डन मॅन संदेश आत्माराम पवार यांच्या वाढदिवसानिमित्त परळ येथील टाटा रुग्णालयात रुग्णांना ऊब देणारे ब्लँकेट वाटप मोहीम राबवण्यात आली. संदेश पवार यांच्या पुढाकारातून आयोजित या उपक्रमात गरजू रुग्ण, सहकारी व त्यांच्या नातेवाईकांना ब्लँकेट देऊन सामाजिक कर्तव्याची जाणीव जपण्यात आली. रुग्णालयात उपचार घेत असताना थंडीच्या दिवसात रुग्णांना दिलासा मिळावा हा या उपक्रमाचा मुख्य हेतू असल्याचे आयोजकांनी सांगितले. या कार्यक्रमात टायगर ग्रुपच्या सदस्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. समाजासाठी अशा उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित करत आयोजकांनी पुढील काळातही अशा अनेक सामाजिक उपक्रम राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. संदेश आत्माराम पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राबवलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.